नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम दशमिंती केसरी बकासूरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. घोट सर्जा कारुंडे चिक्याबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. तसेच भुंगा मुरुम सुंदरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. भावांनो, मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज जे मैदान आहे मौजे विसापूर, प्रथम क्रमांक नेकलेस असलेलं सोन्याचं मैदान, आगळं वेगळं मौजे विसापूर मैदान थोडे वेळातच चालू होणार आहे. पण भावांनो, अ, नियोजनामध्ये चेंजेस झालेले आहे, हीच मी अपडेट घेऊन आलेलो आहे. जेवढं काही मी सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की मौजे विसापूरला बकासूर, घोटसर्जा, कारुंडे चिक्या, भुंगा, मुरुम सुंदर एक पळणार आहेत, तर भावांनो हे आजच्या मैदानामध्ये नाही पळणार, हीच अपडेट घेऊन आलेलो होतो. मौजे विसापूरमध्ये आपल्याला आहे घोटसर्जा, कारुंडे चिक्या ही जोडी, बकासूर आपला सर्वांचा लाडका, भुंगाडॉन तसेच मुरुम सुंदर हे नाही पळणार आजच्या मैदानात, विसापूर मैदानात नाही पळणार. मी आत्ताच चौकशी केली, का मला कारण माहिती नाही एक्झॅक्ट, पण नियोजन आजचं कॅन्सल केलेलं आहे सर्वांनी. मग कोणत्या मैदानात पळणार आहेत? तर उद्या नेवरीला मैदान आहे, मौजे नेवरी येथे मैदान आहे. मला अजून बॅनर नाही भेटला, पण मौजे नेवरी मैदानामध्ये आपला बकासूर पळणार आहे. बकासूरचं सध्या नियोजन चालू आहे, पैरा फिक्स नाही झालेला. मला मालकाने सांगितलं की पैरा जर झाला बकासूरचा तर उद्या नक्कीच मौजे नेवरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि एक पैरा मी तुम्हाला शंभर टक्के फिक्स सांगला होता, घोट सर्जा आणि कारुंडी चिक्या. तर घोट सर्जा आणि कारुंडी चिक्या हीच जोडी उद्या शंभर टक्के मौजे नेवरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि मिलिंद पाटील शेठ कोचगाव मुंबई यांचा जो भुंगा आहे तो देखील उद्या मौजे नेवरी मैदानात पळताना दिसणार आहे. मला माहिती नाही मैदान किती मोठं आहे मौजे नेवरीचं, पण इथेच सर्वांनी नियोजन केले आहे. आजचा नियोजन पूर्णपणे कॅन्सल झालेलं आहे. मुरुमचा सुंदर देखील उद्या मौजे नेवरी मैदानात पळताना दिसणार आहे. तर आज बरेच जे चाहते आहेत, बकासूर प्रेमी आहेत, घोट सर्जा, भुंगा, कारुंडे चिक्या, तर यांना सर्वांना मी सांगू इच्छितो, क्षमा मागतो, सॉरी भावांनो. काल मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मौजे विसापूरला पळणार आहेत, पण काही कारणास्तव सर्व नियोजन कॅन्सल झालेलं आहे. तर हे सर्व उद्या मौजे नेवरी मैदानातच पळताना, पण एवढं निश्चित घोट सर्जा आणि कारुंडे चिक्या ही जोडी शंभर टक्के उद्या पळताना दिसेल. बकासूरचं अजून नियोजन चालू आहे, पायरा माहिती नाही. मुरुम सुंदर देखील उद्यात असणार आहे, भुंगाडॉन देखील उद्यात असणार आहे. धन्यवाद भावांनो.